नमस्कार, मी आशा. आपण पाहता Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
एम सी एच आय कल्याण डोंबिवली युनिटच्या वतीने कल्याणमध्ये आठ ते अकरा फेब्रुवारी रोजी तेरा प्रॉपर्टी प्रदर्शन. एम सी एच आय कल्याण डोंबिवली युनिटच्या वतीने कल्याण येथील फडके मैदानात आठ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान तेरावे प्रॉपर्टी प्रदर्शन आयोजित केले आहे. चाळीसपेक्षा जास्त विकासक सहभागी होणार असून दीडशेपेक्षा जास्त प्रकल्प एकाच छताखाली नागरिकांना उपलब्ध असल्याची माहिती अध्यक्ष भरत छेडा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी एम सी एच आय कल्याण डोंबिवली युनिटचे रवी पाटील, सेक्रेटरी सुनील चव्हाण, अरविंद वरक यांच्यासह सदस्य उपस्थित होते. प्रदर्शनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, बांधकाम मंत्री रवी चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड तसेच खास करून आकर्षक अभिनेत्री शमिता शेट्टी उपस्थित राहणार आहेत. Bureau report, Discovery T V News.
Kalyan Dombivli CREDAI एम सी एच आयच्या वतीने आता हे तेरावं गृहप्रकल्प प्रदर्शन होणार आहे. दिनांक आठ, नऊ, दहा, अकरा फेब्रुवारी या दिवशी या प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आपले कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार महोदय, खासदार महोदय, बाकीचे सर्व मंडळी, अ, महापालिकेचे आयुक्त असतील, आपले कलेक्टर साहेब असतील आणि इतर सर्व मान्यवर यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आपणही त्या दिवशी यावं आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी या कार्यक्रमाला आपण द्यावी, जेणेकरून ग्राहकांना एका छत्रीखाली दीडशे प्रकल्पांचं प्रदर्शन पाहता येईल आणि आपलं स्वतःचं हक्काचं घर खरेदी करता येईल, हीच आमची इच्छा आहे.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.